एक गरीब म्हातारी एकदा रेल्वेमधून आपल्या मुलीला भेटण्यासाठी जात होती. त्या म्हातारीच्या शेजारी चार तरुण मुली बसल्या होत्या. त्या चारही मुली खूप म्हणजे खूपच जास्त आगाऊ होत्या. त्या चारही मुलींना ठरवलं की रेल्वेमध्ये असणारी रेल्वेची साखळी ओढायची आणि रेल्वेला थांबवायचं. जर पोलीस आले तर पोलिसांना चार हजार रुपये द्यायचे आणि आपण सुटका करायची. त्या चारही मुलींनी आपल्याकडचे एक एक हजार रुपये काढले आणि एका मुलीकडे ठेवायला दिले. त्यातील एक मुलगी जास्तच हुशार होती. ती मुलगी बाकीच्या तीन मुलींना म्हणाली की मला असं वाटतंय की आपल्याकडचे चार हजार देण्यापेक्षा जे पोलीस आपल्याला पकडण्यासाठी येतील त्यावेळी आपण असं सांगू की समोर बसलेल्या म्हातारीने रेल्वेची साखळी ओढली आहे. जर आपण चारही जणींनी त्या म्हातारीचे नाव सांगितले तर पोलीस त्या म्हातारीवरती विश्वास ठेवणार नाहीत आणि म्हातारीला इथून पकडून घेऊन जातील आणि आपल्याकडचे चार हजार रुपयेही वाचतील. आता बाकीच्या तिन्ही मुलींना त्या मुलीची आयडिया आवडली आणि त्यांनी लगेचच रेल्वेची साखळी ओढली. मग काय, लगेच रेल्वे थांबली आणि त्या रेल्वेमधील काही पोलीस त्या ठिकाणी आले. ठरल्याप्रमाणे त्या चारही मुलींनी त्या म्हातारीचं नाव सांगितलं. त्यानंतर ते म्हातारी पोलिसांना म्हणाली की अहो साहेब, त्या मुलींवरती विश्वास ठेवू नका. त्या चारही मुली चोर आहेत. पाहिजे असेल तर त्यांचे खिसे चेक करा. आत्ताच त्यांनी माझ्याकडचे चार हजार रुपये काढून घेतले आहेत, म्हणून मी रेल्वेची साखळी ओढली. त्यानंतर त्या पोलिसांना एका मुलीकडे चार हजार रुपये सापडले. पोलिसांना वाटलं या मुली खऱ्याच चोर आहेत आणि त्यांना पकडून घेऊन गेले. जात असताना ती म्हातारी त्या मुलीच्या कानामध्ये हळूच म्हणाली की माझ्या डोक्यावरचे केस असेच पांढरे झालेले नाही. विचार आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.